कधी विचार केलाय का की आपण जे financialsoftware वापरतो त्याच्या त्या सोप्या दिसणाऱ्या स्क्रीनच्या मागे नक्की काय चालतं? खरं तर त्यामागे एक खूप शक्तिशाली इंजिन असतं. आज आपण तेच इंजिन कसं काम करतं हेच बघणार आहोत. चला तर मग या सिस्टीमच्या आत डोकावून पाहूया. बघा, पूर्वीची गोष्टच वेगळी होती. सगळा आर्थिक डेटा ऑफिसमधल्या एकाच कम्प्युटरमध्ये बंद असायचा. म्हणजे धोका तर होताच, पण तो मिळवायलाही खूप अवघड होतं. पण आता काळ बदललाय. आजचं आधुनिक सॉफ्टवेअर क्लाउडवर चालतं. याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे आपला महत्त्वाचा डेटा सुरक्षित तर राहतोच, पण तो आपल्याला जगात कुठूनही आणि कधीही वापरता येतो. यामुळे बिझनेसला एक अशी फ्लेक्झिबिलिटी मिळते जिचा आपण पूर्वी विचारही करू शकत नव्हतो. ठीक आहे, तर कोणत्याही फायनान्शियल सिस्टमचा आत्मा काय असतो? तर तो असतो अचूकता, करेक्टनेस. कारण जर आपले आकडेच चुकले तर त्यावर आधारित प्रत्येक निर्णय चुकू शकतो. चला तर मग या सिस्टमच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या स्तंभाबद्दल जाणून घेऊया, जो आपल्या माहितीच्या विश्वासार्हतेची गॅरंटी देतो. आणि या अचूकतेमागचं सिक्रेट आहे एका खूप जुन्या पण जबरदस्त तत्वात, डबल-एंट्री अकाउंटिंग. म्हणजे प्रत्येक व्यवहाराची नोंद दोन ठिकाणी होते, एकदा डेबिट आणि एकदा क्रेडिट. समजा आपण माल खरेदी केला तर आपल्याकडे माल येतो म्हणजे डेबिट आणि आपल्याकडून पैसे जातात म्हणजे क्रेडिट. आणि याच साध्या नियमामुळे मोठ्या चुका टळतात आणि आपले हिशोब नेहमी मॅच होतात. हे बघा इथे, समजा आपण व्यवसायासाठी काही वस्तू खरेदी केल्या तर काय होतं? आपल्याकडचा वस्तूंचा साठा वाढतो, ही झाली डेबिट एंट्री. आणि त्याचवेळी आपल्या खात्यातून पैसे कमी होतात, ही झाली क्रेडिट एंट्री. झालं, दोन्ही बाजू जुळल्या, सगळं अगदी व्यवस्थित नोंदवलं गेलं. किती सोपं आहे नाही का? आणि ह्याच साध्या लॉजिकमुळे संपूर्ण खरेदी विक्रीची प्रोसेस एकदम पारदर्शक आणि अचूक होते. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ही सिस्टीम एका कडक शिपायासारखं काम करते. जर कधी डेबिट आणि क्रेडिटची रक्कम जुळली नाही तर ती एंट्री पुढे जाऊच देत नाही. हे एक प्रकारे ऑटोमॅटिक सेफ्टी गार्डच आहे, जे आपल्याकडून होणाऱ्या चुकांपासून आपलं संरक्षण करतं. यामुळेच बिझनेस ओनरला एक मनशांती मिळते की आपले हिशोब नेहमीच बरोबर असणार आहेत. बरोबर, अचूकता तर हवीच, पण आजच्या फास्ट जगात फक्त अचूक असून चालत नाही, स्पीड पण तितकाच महत्वाचा आहे, नाही का? मग आजचं financialsoftware आपलं काम सोपं आणि वेगवान कसं बनवतं? चला पाहूया या सिस्टीमचा दुसरा स्तंभ, जे आहे एफिशियन्सीचं खरं इंजिन. पण एक मिनिट, कधी विचार केलाय का की आपल्या accountingsoftware आपल्या बँकेशी किंवा ऑनलाईन स्टोअरशी बोलतं कसं? म्हणजे अशी काय जादू आहे की ही वेगवेगळी सिस्टम्स एकमेकांशी कनेक्ट होतात?
याचं उत्तर आहे A P I. A P आयला आपण एका स्मार्ट वेटरसारखा समजू शकता, जो आपली ऑर्डर घेतो, किचनमध्ये देतो आणि तयार डिश आपल्यापर्यंत आणतो. तसंच A P I एका सॉफ्टवेअरची रिक्वेस्ट दुसऱ्यापर्यंत पोहोचवतो आणि तिथून डेटा परत आणतो. यामुळेच जेव्हा कोणी आपल्या वेबसाईटवरून खरेदी करतं, तेव्हा त्याची नोंद आपोआप अकाउंटिंगमध्ये होते, इन्व्हेंटरी कमी होते, सगळं ऑटोमॅटिक. विचार करा, किती वेळ वाचतो. आणि वेबहुक्स तर त्याहूनही स्मार्ट आहेत. हे म्हणजे स्मार्ट नोटिफिकेशन्स. सिस्टीमला सारखं सारखं काही नवीन आलंय का असं विचारायची गरजच नाही. जसं एखाद्या कस्टमरने पेमेंट केलं की सिस्टीमला लगेच एक डिजिटल थाप मिळते आणि ती लगेच त्याला पावती आणि धन्यवादचा मेसेज पाठवते. सगळं आपोआप आणि एका क्षणात आहे की नाही एकदम एफिशियंट? आणि आता वळूया त्या टॉपिककडे जो प्रत्येक बिझनेस ओनरसाठी सगळ्यात महत्त्वाचा असतो, सिक्युरिटी. आपली इतकी महत्त्वाची आर्थिक माहिती सुरक्षित आहे याची खात्री कशी करायची? चला, या आधुनिक सॉफ्टवेअरच्या अभेद्य सुरक्षा किल्ल्यात प्रवेश करूया. दोनशे छप्पन्न फक्त एक आकडा वाटतो, नाही का? पण या आकड्याचा आपल्या डेटाच्या सुरक्षेशी खूप खोलवर संबंध आहे. हा आकडा म्हणजे दोनशे छप्पन्न बिट एन्क्रिप्शन आणि हे तेच सिक्युरिटी लेव्हल आहे जे जगातल्या मोठ्या बँका आपले पैसे सुरक्षित ठेवायला वापरतात. म्हणजे जेव्हा आपला डेटा या लेव्हलने प्रोटेक्टेड असतो, तेव्हा आपण एकदम निश्चिंत राहू शकतो. एन्क्रिप्शन म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या माहितीला एका अशा गुप्त कोडमध्ये बदलणं जो कोणीच वाचू शकत नाही. जरी कोणी आपला डेटा चोरला तरी त्याला फक्त काहीतरी निरर्थक अक्षरं आणि चिन्ह दिसतील. म्हणजे डेटा चोरीला गेला तरी तो निरुपयोगी असेल. पण सिक्युरिटी फक्त बाहेरच्या धोक्यांपासून नाही, तर आतल्या कंट्रोलवर पण अवलंबून असते. इथे येतो रोल बेस्ड ॲक्सेस. म्हणजे स्टोअर मॅनेजरला फक्त इन्व्हेंटरी दिसेल, तो कंपनीचा प्रॉफिट नाही बघू शकणार. सेल्सवाल्याला फक्त कस्टमरची माहिती दिसेल आणि अकाउंट्स हेडला फक्त फायनान्स दिसेल. सोपं आहे. प्रत्येकाला फक्त तेवढीच माहिती जेवढी कामासाठी गरजेची आहे. यामुळे संवेदनशील माहिती पूर्णपणे सुरक्षित राहते. तर मग आपण काय पाहिलं? आपण पाहिलं की आजचं financialsoftware हे फक्त आकडेमोड करणारे एक टूल नाहीये, तर ही एक पूर्ण सिस्टम आहे जी विश्वासाच्या पायावर बनलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ही पूर्ण सिस्टम तीन मजबूत पिलर्सवर उभी आहे. पहिला, डबल एंट्रीमुळे मिळणारी अचूकता. दुसरा, A P Is आणि वेबहुक्समुळे मिळणारी कार्यक्षमता आणि तिसरा, एन्क्रिप्शन आणि रोल बेस्ड कंट्रोलमुळे मिळणारी जबरदस्त सुरक्षा. हे सगळं मिळून एक असं पॉवरफुल टूल बनतं जे आपल्याला शांतपणे आणि आत्मविश्वासाने बिझनेस चालवायला मदत करतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा आपण आपलं financialsoftware वापराल, तेव्हा एक क्षण थांबा आणि विचार करा की ही सिस्टम फक्त एक साधं साधन आहे की आपल्या व्यवसायाला पुढे नेणारी एक स्ट्रॅटेजिक मालमत्ता. मला खात्री आहे, याचं उत्तर आपल्याला एक नवीन दृष्टिकोन देईल.